नमस्कार, जय महाराष्ट्र. शिवसेनेच्या 58 वर्धापन दिनानिमित्त आज संपूर्ण महाराष्ट्रातील व देशातील लाखो करोडो शिवसैनिकांना मानाचा जय महाराष्ट्र. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी या मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये शिवसेनेला जन्म दिला. खऱ्या अर्थानं हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख यांनी मराठी माणसावरती मुंबईमध्ये शहरी भागामध्ये नोकरी धंद्यामध्ये अन्याय होत होता. त्या अन्यायाच्या विरोधामध्ये हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये आंदोलनं घेतली आणि मराठी माणसाला न्याय मिळवून देण्यासाठी त्यांनी या शिवसेना संघटनेची स्थापना केली. खऱ्या अर्थानं त्यावेळी मुंबईमध्ये मराठी माणसाला नोकऱ्या व कामधंद्यामध्ये अडवण्यात येत होतं. त्यावेळी बाळासाहेब ठाकरे यांनी मुंबईमध्ये आंदोलन केली आणि आंदोलन करून देखील न्याय मिळत नव्हता, न्याय मिळत नाही आहे म्हणून हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेना या पक्षाची स्थापना केली. कारण बाळासाहेबांना माहिती पडलं की आपण आंदोलन करून काही फायदा होत नाही आहे, आंदोलन करून न्याय मिळत नाही आहे, तर आपले नगरसेवक, आमदार, खासदार हे आतमध्ये गेले पाहिजेत, महानगरपालिकेमध्ये गेले पाहिजेत, विधानसभेमध्ये आमदार गेले पाहिजेत आणि लोकसभेमध्ये खासदार गेले पाहिजेत, तरच खऱ्या अर्थानं या मराठी माणसाला या मुंबईमध्ये आणि शहरी भागामध्ये, महाराष्ट्रामध्ये न्याय मिळेल. म्हणून ह्या हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रयत्नानं आज या शिवसेनेचा जन्म झाला. त्यांचे वडील प्रबोधन ठाकरे बाळासाहेबांना नेहमी बोलायचे, आंदोलन करून काय तू मिळवलास, काय केलास, तुला एक संघटना काढावी लागेल, एक संघटनेला जन्म द्यावा लागेल, तरच तुझे आमदार, नगरसेवक, खासदार तिथे जाऊन आवाज उठवतील, तेव्हाच न्याय मिळणार आहे आपल्या लोकांना, मराठी बांधवांना. आपण रस्त्यावरती किती आंदोलन करणार, रस्त्यावरती आंदोलन करून आपल्याला न्याय मिळत नाही, तर आपले शिलेदार हे पार्लमेंटमध्ये गेले पाहिजेत, विधानसभेमध्ये गेले पाहिजेत, महानगरपालिकेमध्ये गेले पाहिजेत. तिथे जाऊन आपण आपले विचार, न्याय आणि आपल्या हक्कासाठी आपण तिथे आपले मत मांडू शकतो. आणि खऱ्या अर्थानं या महाराष्ट्रामध्ये शिवसेनेचा जन्म होऊन आज मराठी माणसाला खऱ्या अर्थानं मुंबई शहरी भागामध्ये न्याय मिळत आहे. हे आपण सर्वांनी नाकारता कामा नाही आहे, आपल्या सर्वांना माहीत आहे देखील. सर्व चाकरमानी बांधव, महाराष्ट्रातली जनता यांच्यासाठी धावून येणारी ही शिवसेना संघटना हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी या महाराष्ट्रामध्ये जन्म दिला. खऱ्या अर्थानं मराठी माणूस आज स्वाभिमानाने जगत आहे या महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये. हे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे उपकार आहेत. या आपण कधीही विसरता कामा नये मराठी माणसानं. याचा देखील आपण सर्वांनी विचार करणं कालाची गरज आहे. आज या मुंबई शहरी भागामध्ये त्यावेळी मराठी माणसाला राहणं देखील मुश्किल झालं होतं. मराठी माणसावरती अनेक राज्यातील परराज्यातून आलेल्या लोकांनी आक्रमक करून, दादागिरी करून या मराठी माणसाला मुंबईतून हिसकावून लावण्याची धाडस केलं होतं. पण तेव्हा हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हे आले पुढे आणि खऱ्या अर्थानं ह्या महाराष्ट्राला आणि मराठी माणसाला शोभेल अशी शिवसेना संघटनेला जन्म दिला. आणि आज खऱ्या अर्थानं हे श्रेय पूर्ण हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि शिवसैनिकांना जात आहे. एकजुटीने मराठी माणसाची न्याय हक्कासाठी आपली बाजू मांडली. या मुंबईमध्ये परप्रांतीयांचा आवाज वाढत होता, दादागिरी वाढत होती, त्यावेळी हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हे आले. राम मंदिर असो, बाबरी मस्जिद पाडण्यामध्ये देखील शिवसैनिकांचा आणि बाळासाहेब ठाकरे यांचं योगदान आहे. या देशामध्ये गर्व से कहो हम हिंदू है हे बाळासाहेब ठाकरे यांनी पहिला नारा दिला. पहिला नारा दिला. छत्रपती शिवाजी महाराजांचा नाव या देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये, जगामध्ये कानाकोपऱ्यामध्ये पोहोचवण्यामध्ये हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांचं योगदान आहे, शिवसैनिकांचं योगदान आहे. हे आपण प्रत्येकाने नाकारता कामा नाही आहे. हे आपण प्रत्येकाने नाकारता कामा नाही. ह्याच्यामध्ये मोलाचा वाटा हा हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा आहे. ही मुंबई मिळवण्यामध्ये देखील बाळासाहेब ठाकरे यांचा वाटा आहे. त्यांच्या वडिलांचा प्रबोधनकर ठाकरे यांचा वाटा आहे. 105 हुतात्मा ह्या मुंबईसाठी बलिदान दिले. त्या आंदोलनामध्ये प्रबोधनकर ठाकरे यांनी मोठा योगदान तिथे बजावला होता. बाळासाहेब ठाकरे कार्टूनच्या माध्यमातून फटकारे मारून ही मुंबई गुजरातच्या ताब्यातून मराठी माणसानं मिळवली. हा देखील इतिहास आहे. हे शिवसेनेची ताकद आणि मराठी माणसाची एकजूट हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांनी एकत्र केली आणि दाखवून दिली या देशाला, जगाला. ज्या ज्यावेळी मुंबईवरती हल्ले होते ते त्या त्यावेळी हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख आणि त्यांचे शिवसैनिक धावून जात होते. आणि खऱ्या अर्थानं हे मुंबई महाराष्ट्र टिकवण्यामध्ये, वाढवण्यामध्ये, छत्रपती शिवाजी महाराजांचा जगापर्यंत नाव पोचवण्यामध्ये हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख आणि शिवसैनिकांचा वाटा आहे. हे आपण महाराष्ट्रातल्या जनतेने, देशातल्या जनतेनं समजण्याची कालाची गरज आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.